भूमिग्रस्त शेतकऱ्यांची वडिलोपार्जित जमीन मिळकतीवर तळोजा MIDC हद्दीतील भूखंड T21 या मिळकतीवर मेसर्स हायकल लिमिटेड ही कंपनी स्थापन झालेली आहे. सदर कंपनीतील कामांमध्ये प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र शेतकरी यांना समाविष्ट करून घेण्यात यावे, यासाठी शेतकरी 1999 पासून संघर्ष करत आहेत. त्यासाठी वारंवार संबंधित अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापन यांच्याकडे पत्रव्यवहार देखील केलेले आहेत. दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे देखील तक्रार केलेली असून सदर तक्रारीची दखल घेऊन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने 14 फेब्रुवारी 2024 रोजी महेश चाहू पावशे यांच्या नावे पत्र पाठवून माहिती मागवली होती. मेसर्स हायकल कंपनीची भूमिग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनीवर स्थापन झाल्याची सर्व माहिती महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांना दिलेली आहे, परंतु आजवर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही. एखादी कंपनी स्थापन झाल्यामुळे त्या कंपनीमुळे प्रकल्प कंत्राटी काम देणे अभिप्रेत असल्याचे महाराष्ट्र शासनाचा GR 17 November 2008 रोजीचा GR messrs हायकल कंपनी लिमिटेडचे व्यवस्थापन आणि पोलीस निरीक्षक तळोजा यांच्याकडे पत्र दिलेले आहे. परंतु देशाच्या विकासासाठी आपल्या जमिनी त्याग करणाऱ्या भूमिपुत्र शेतकऱ्यांवर उदरनिर्वाहाचे साधन न राहिल्याने उपासमारीची वेळ आली आहे. या प्रकल्पामध्ये 10 ते 12 कुटुंबे अवलंबून असताना भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांवर आपल्या आस्थापनेकडून अन्याय होत आहे. गत वर्षापासून कंपनी व्यवस्थापनाकडे शेतकरी चर्चेसाठी मागणी करत असताना 31 जानेवारी 2025 रोजी कंपनीतील कृष्णा बेलेकर, सुनील नाईक, आमदार बाळाराम पाटील यांनी आपल्यासोबत मीटिंगसाठी पाठवलेले तोंडरे गावचे प्रतिनिधी विजय पाटील आणि शेतकऱ्यांसोबत चर्चेला बसलेले असतानाच कृष्णा बेलेकर यांच्याकडून शेतकऱ्यांना 50% स्क्रॅपमध्ये भागीदारी देऊ असे सांगण्यात आले, परंतु प्रस्तावना लिहिल्याप्रमाणे इतर मागण्यांवर कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही आणि पुढे होणार नाही असे श्री कृष्णा बेलेकर यांनी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सांगितले. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत असे त्यांच्या बोलण्यावरून निदर्शनास आले आहे. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी कंपनीला शेतकऱ्यांच्या मागण्या चर्चेद्वारे सोडवण्यासाठी असून कंपनी व्यवस्थापन शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता हायकल कंपनीच्या गेटसमोर आमरण उपोषण करणार आहेत. यापासून उद्भवणाऱ्या सर्व समस्यांना कंपनी प्रशासन जबाबदार असणार आहे, याची नोंद घेण्यात यावी असे कळवण्यात आले आहे.